कोकण रेल्वेची पहिली रोरो कोकणाकडे रवाना. पहिल्या फेरीत केवळ पाच वाहनांची नोंदणी. गणेशोत्सवाकरिता कोकण रेल्वेने खास रोरो सुविधा सुरू केली आहे. या रोरो सुविधेचा शुभारंभ आज raigad च्या कोलाड येथून झालाय. mumbai गोवा महामार्गावरील खड्डे, वाहतूक कोंडी याला पर्याय म्हणून कोकण रेल्वेने ही सेवा सुरू केली आहे. आत्तापर्यंत रोरोच्या माध्यमातून ट्रक आणि टँकरची वाहतूक केली जाते. कोकण रेल्वे मार्गावर प्रथमच कार वाहून नेणारी रोरो धावतेय. गणेश भक्तांची mumbai गोवा महामार्गावर होणाऱ्या त्रासातून सुटका करण्यासाठी कोकण रेल्वेने ही पहिलं पाऊल टाकलं असलं तरी या पहिल्या फेरीला केवळ पाच गाड्यांची बुकिंग झाल्याने पुढे रोरो सेवेचे भवितव्य प्रवाशांच्या प्रतिसादावर अवलंबून राहणार आहे.
नमस्कार. कोकण रेल्वेने हा एक नवीन प्रयोग यावर्षी केला आहे की ज्याच्यामध्ये कार्स रोरो सेवेतून सेवेच्या माध्यमातून ट्रान्सपोर्ट करण्यात आला आहेत नांदगाव आणि वेर्नापर्यंत. आज हिची पहिली सर्व्हिस होती आणि या पहिल्या सर्व्हिसमध्ये पाच कार आज ट्रान्सपोर्ट करण्यात आलेल्या आहेत आणि पुढे ही सर्व्हिस डिमांडनुसार, म्हणजे जशी बुकिंग असेल ते किती बुकिंग येते त्याच्यानुसार पुढे ही सर्व्हिस चालवली जाईल किंवा कॅन्सल केली जाईल.
नाही, आम्ही बरेच वर्ष आम्ही ट्रॅव्हल करतो अ, आपल्या एक्सप्रेस हायवेनी आणि कोल्हापूर वाया. ओके, बरेच रूट आम्ही आजमावले. पण अ, कसं आहे की रस्ता एकतर थोडासा अजून अ, बनवणं बाकी आहे. प्लस वेळ पण फारच लागतो. ओके, जरी मॅपवर आपल्याला क वाटतं की आठ तास आणि नऊ तास, पण ॲक्चुअल ब्रेक्स वगैरे घेऊन ओके, तो ऑलमोस्ट कधी-कधी वीस तासाच्याही वर जातो. सो मला असं वाटतं की रेल्वेने ही एक चांगला उपक्रम राबवलेला आहे. मी बऱ्याच वर्षापासून अ, अशा सेवेची वाट बघत होतो. म्हणजे मला आधी वाटत होतं की ट्रक जात आहेत तर कार का नाही? ओके, सो फायनली मला वाटतं ते स्वप्न प्रत्यक्षात आज आलेलं आहे. ओके, सो आणि अ, प्रवाशांनी मला असं वाटतं प्रतिसाद उत्तम असेल, जर गाड्या वेळेवर असतील. ओके, सध्या प्रवासाचा तास मला वाटतं पंधरा ते सोळा तास आहे, अ, कोलाडपासून ते वेर्नापर्यंत. ओके, पण मला असं वाटतं हा थोडासा वेळ जर कमी केला तर मला वाटतं प्रश प्रवाशांचा प्रतिसाद फार उत्तम असेल.